बेलापूर विभागातील शहाबाज गावातील इंदिरा निवास जी प्लस तीन मजली इमारत पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी ढासळली असून यामध्ये दोन नागरिक अडकल्याचे समजते. बिल्डिंगला अगोदर हादरे बसले, त्यामुळे इमारतीमधील सर्वच नागरिक पटापट बाहेर पडले. मात्र दोन नागरिक यामध्ये अडकल्याची माहिती समजत आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन, अग्निशमन दलाचे जवान, पालिकेचे कर्मचारी, अधिकारी दाखल झाले असून दोघांना बाहेर काढण्याचे काम सुरू आहे. इमारत अनधिकृत असल्याचीही माहिती दिली असून इमारत रिकामी करण्याचा नोटीस देखील आला होता. निकृष्ट कामामुळे इमारत ढासळली असल्याची माहिती समोर येत आहे.
अ, आज सकाळी एक मला वाटतं पावणे पाचच्या दरम्यान ही इंदिरा निवास म्हणून एक इमारत आहे, सिटी सर्वे नंबर एकशे सहा, शहाबाज गाव, सेक्टर एकोणीस, बेलापूर आणि जी प्लस फोर इमारत होती. दोन हजार तेरामध्ये बांधली अशी प्राथमिक माहिती आहे. इमारतीमध्ये तीन गाळे आणि सतरा फ्लॅट्स असं होते. अ, आत्तापर्यंत आपण ह्या इमारतीमधून ज्यावेळेस इमारतीला आधी अ, थोडं तडे गेल्यानंतर किंवा आवाज आल्यानंतर बहुतेक लोकं बाहेर आली. एकोणचाळीस लोकं आणि ती तेरा मुले ही आता बाहेर आलेली आहेत. अजूनही दोन लोकांचा शोध सुरू आहे. बाकीच्या आम्ही आता जी माहिती घेतली ती सर्व आणि जे काही हे एकोणचाळीस आणि तेरा लोकं आहेत त्यांना आम्ही निवारा शेडमध्ये पाठवलं आहे. मला पाच वाजता माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः साईटवर पण आलो आणि माझी सगळी टीम आली. एन डी आर एफला इन्फॉर्म केलं. एन डी आर एफची टीमसुद्धा आपण आज जर बघितलं असेल तर सहा वाजल्यापासून एन डी आर एफची टीम पुन्हा काम करते आणि आता मदतकार्य सुरू आहे, शोध सुरू आहे आम्ही की नेमके अजून किती त्याच्याखाली ढिगाऱ्याखाली आहे. अ, तो आपल्याला आल्यानंतर आम्ही आपल्याला माहिती देऊ. नाही, ही गावठाणातली इमारत दिसते. म्हणजे आज जर आपण इथे आल्यानंतर अ, कारण त्याला अ, सा ह्याच्यात दिसतंय की अ, आणि मूळ रस्त्यावर आहे, असे नाही की ती कुठेतरी बाजूला आहे. अ, इमारतीमध्ये काय झालं आता तो नंतर आपण तपासणी करून कशामुळे इमारत कोसळली याची शोध घेऊ. अ, परंतु मुळातच दिसतंय की ह्या कंजेस्टेड एरियामधल्या इमारती आहेत. नाही, माझ्यापर्यंत तर अशी काही माहिती आलेली नाही की कशासाठी पाठपुरावा केला होता.
आपण इथे आपल्या अग्निशमन अधिकारी आणि जवानांसोबत जेव्हा पोहोचलो तर इथे बिल्डिंग कोलॅप्स झालेली होती. त्याच्यामध्ये दोन लोक अडकलेले होते. त्या दोन लोकांचे नावं एक आहे सैफ अली म्हणून आणि रुखसार खातून म्हणून होतं. हे लोक बिल्डिंगच्या आतमध्ये अडकले होते. ते जिवंत होते, ते आवाज देत होते. अग्निशमन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना जिवंत बाहेर काढलं दोघांना. आणि एक जण मोहम्मद मिराज म्हणून एक मिसिंग आहे आणि आता सध्या समजलेलं आहे की त्याच्यासोबत आणखी एक लोक व्यक्ती आहे, तर त्याचं शोधकार्य चालू आहे सध्या. सर, इथे आपल्या इथे आपल्या इथे नाही म्हटलं तरी सी बी डी अग्निशमन केंद्र, वाशी अग्निशमन केंद्र, नेरूळ अग्निशमन केंद्र, इथे नाही म्हटलं तरी एक साठ ते सत्तर लोक आपल्या इथे काम करत आहे. त्यानंतर मग एन डी आर एफची टीम आपण इथे बोलवलेली आहे.
सकाळी पाच ते सहा दरम्यानच्या ही घटना आहे. यामध्ये इंदिरा निवास नावाची ही इमारत आहे. यामध्ये इमारत कोसळून जवळपास बरेच लोक त्याच्यामध्ये ट्रॅप झाल्याची शंका होती. त्यामध्ये एन डी आर एफ फायर ब्रिगेड आणि पोलीस विभागाने याच्यामध्ये रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलेलं आहे. एन डी आर एफ त्या सगळ्या रेस्क्यू ऑपरेशनला लीड करते आहे आणि आतापर्यंत जवळपास बावन्न लोक याच्यामध्ये रेस्क्यू करण्यात आलेले आहे. एक व्यक्तीला, जखमी व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. त्या हॉस्पिटलमधनं अपडेट आल्यानंतर या संदर्भातली अपडेट आपल्याला देण्यात येईल.
सध्या किती लोक ह्याच्यात ट्रॅप असण्याची शक्यता आपण?
सध्या दोन लोक असण्याची शक्यता आहे. एक व्यक्ती आपल्याला लोकेट झालेला आहे आणि आणखी एक व्यक्ती याच्यामध्ये आणखी असण्याची शक्यता आहे. रेस्क्यू ऑपरेशन नंतर माहीत पडेल.